नमस्कार, मी घेऊन आली आहे परत एक नवीन व्हिडिओ, तोही ब्लाऊज सोबत. तर बघू शकता आज मी बनवलेले आहेत हे 3 नवरीचे ब्लाऊज आणि आज हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, हे तिचे लग्नाचे ब्लाऊज आहेत, तर चला बघू मग कसा लुक आलेला आहे त्यांचा शेवटपर्यंत मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तर खूप गरम होतंय, पण चला फॅन बंद करावा लागतोय. आणि माझं बाळ छोटं आहे, त्यामुळे मी त्या रूममध्ये न बसता मी दुसऱ्या रूममध्ये येऊन बसली आहे. तर थोडं समजून घ्या, मागचा पसारा काही बघू नका आणि व्हिडिओ काढायचा आहे त्यामुळं खूप गरम होतंय, त्यामुळे मी फॅन पण लावू शकत नाही, त्यामुळं तुम्ही समजून घेऊ शकता. आणि ही माझी क्लायंट आहे, ही आत्ता 10-15 मिनटामध्ये ब्लाऊज घेऊन घ्यायला येणार आहे. पण मला वाटलं की तुम्हाला ब्लाऊज शेअर करावं, तुम्हाला दाखवावं की जेणेकरून तुम्हाला पण नवनवीन आयडियाज येतील, म्हणून मी हे ब्लाऊज तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला सुरू करते. तर हा जो आहे ना तो हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे. तर तुम्ही हा बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तुम्हाला आधी मी दाखवतीये, ही एक्साइटमेंट दाखवायची माझी. हे इथं असे सुंदर लटकन येतं, इथं चेक्स बनवलेले येतं आणि ह्या हिचा फ्रंट आणि हा असा बॅक आहे. बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि हा फ्रंट गळा आहे. तर हातीचा याचा नऊवारीवरचा ब्लाऊज आहे. तर हातीनं नऊवारीवरचा न शिवता दुसरा नवीन ब्लाऊज पीस घेतला होता असा पिंक कलरचा आणि त्यावर वर्क केलेलं आहे हे. तर हे बघू शकता इथं चेक्स टाकलेत आपण, हे कटमनी इथं आणि हे असे इथं परत मी पिंक मनी यूज केलेत. इथं परत हे कटमनी इथं, हे मोठे मनी इथं आणि हे वाले इथं, तर हे पाईप्स येतं. तर खूप गरम होतंय आणि माझी ऑलरेडीच तब्येत खराब आहे, पण चला दाखवते तुम्हाला तरी पण. आणि हे बॅकला पण बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे आणि एकदम नाजूक आहे. तर इथं कट पाईप येतं, तर त्याचं लोडिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे एक मोठा मणी, एक म्हणजे हे दोन्ही पण मोठे मणी इथं आणि एक पिंक मणी, एक गोल्डन मणी असं टाकलेलं आहे. आणि इथं हे बघू शकता किती सुंदर आहे. इथं पाईप्स येतं, परत इथं पिंक मणी, इथं गोल्डन मणी, हा एक स्टोन आहे आणि असं इथं सुंदर असं काम केलेलं आहे आपण. आणि हे वाले आहेत ना, तर हे असे आपण लटकन बनवलेले आहेत. इथं बघू शकता हे हँडमेड लटकन येतं, मी हाताने बनवले तर आणि यांना हाताने स्टिच करावं लागतं. तर हे पण किती सुंदर झालेले आहेत. आणि त्यानंतर हे इथं बघू शकता, तर हे सगळ्यात मला आवडलेले हे लटकन मला आवडतात. तर हे बघा किती सुंदर वाटतायत हे लटकन.
तर किती छान वाटतात, म्हणजे नाही का घातल्यानंतर तर लुक एकदमच भारी येणार आहे त्याचा. आणि हे पहा किती भारी वाटतंय, म्हणजे असं दिसतानाच ब्लाऊज आपल्याला छान दिसला ना की मग एकदम छान वाटतं. तर इथं मी पायपिंग टाकली आहे. तर आणि इथं हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे याचा लुक. आणि हा ब्लाऊज 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि याला पप्स टाकलेत मी. तर प्रॉपर म्हणजे असं दिसतानाच दिसतंय की प्रॉपर फिनिशिंग आपल्याला एकदम प्रॉपर भेटणार आहे. तर हे बघू शकता हा असा बॅकचा डिझाईन आहे आणि हे अशी लटकन्स वगैरे, हे लटकन खाली हे होत आहे. तर अशी आहे ही डिझाईन. तुम्हाला कशी वाटतीये ती मला कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लाऊज जो आहे तो तिचा सप्तपदीचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज बनवायला मला कमीत कमी 5-6 दिवस तरी गेले. तर त्यामुळं मी ह्या ब्लाऊजची शिलाई 3500 रुपये घेणार आहे, 3500. तर तुम्हाला पण कोणाला करायचे असतील वर्क वगैरे तर मी नगरमध्ये राहते, MIDC नगरमध्ये नवनागापूर. आता नगरचं नाव बदलून अहिल्यानगर झालेलं आहे, तर त्यामुळे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं इंस्टाग्रामवरती पेज आहे प्रियाज फॅशन वर्ल्ड, तिथं पण मला तुम्ही DM करू शकता. आणि हे बघू शकता सुंदर असा आपला पहिला ब्लाऊज झालेला आहे. तर मी हा ठेवून देते आणि तर ब्लाऊज पण मी स्टिच करून देणार तुम्हाला, कोणाला जर करायचं असेल तर. इथं खाली पण आपण हे केलेलं आहे, इथं पायपिंग केलेली गोल्डन कलरची. तर बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे याचा आणि खूप छान वाटतं. तर चला हा ठेवून देते आता मी, दुसऱ्याला दाखवते तुम्हाला. आणि खरंच इतकं गरम होतंय ना, पण आता चला तुमच्यासाठी थोडासा त्रास, मी काय करते दिवसभर हे तुम्हाला पण दाखवायचं ना. तर हा दाखवते अगोदर. तर हा तिचा आता हळदीचा ब्लाऊज आहे की त्याला अशी स्लीव्ज हवी होती तिला. हे बघू शकता तुम्ही प्लेटा प्लेटा, तिला साऊथ इंडियन लुक करायचा होता, ते स्कर्ट वगैरे घालून नाही करत का तसं, तर त्यासाठी तिने अशी सांगितली डिझाईन. तर हे बघू शकता तुम्ही, हे फ्रंट आहे, याला पण पप्स टाकलेत, कफ्स वगैरे. आणि हे बॅक बघू शकता, तर हे नॉर्मलीच गुंतली आहे. तर हे बघू शकता इथं थोडंसं थोडंसं निघलंय, तर ते मला परत मणी बसवावं लागतील, तर ती येणार आहे, त्याच्या अगोदर मी ते बसवून घेते. आणि इथं पण बघू शकता तुम्ही किती बारीक अशी डिझाईन आहे. आणि हे बघू शकता गळ्याला आपण अशी डिझाईन दिली आहे. तर हा फोटो त्यांनीच मला सेंड केला होता की आम्हाला असं सेम टू सेम असं बनवून हवं आहे, तर मी सेम तसंच बनवलेलं आहे. आणि इथं जसं आपण इथं बनवलं आहे ना, तर तसंच इथं पण बनवलेलं आहे. तर हे पाहू शकता.
तर हे फक्त काठाला डिझाईन बनवलेली आहे आणि हे वरचं कापड आपण प्लेट्स मारल्या आणि त्यानंतर मग याला अटॅच केलं की जशी आपण बाही बनवतो ना, बाहुबली वगैरे कोणती बोलतात त्याला, काही एवढं माझ्या लक्षात नाही, पण तशी बनवलेली साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये. आणि इकडं असं हे स्टोन वगैरे असे चिटकवलेले, जेणेकरून ते असे थोडंसं घातल्यानंतर हे असं दिसेल, तर त्यासाठी हे असं बनवलेलं आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर याचा लुक आलेला आहे आणि किती छान वाटतं हे पण. तर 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 कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझ्या डिझाईन्स कशा वाटतात, आवडतात की नाही. तर खरंच इतकं गरम होतं आहे ना, आमच्या तिकडं आभाळ आलेलं आहे आणि त्यामुळे इतकंच ओव्हर गरम होतं आहे. तर हे बघा किती सुंदर वाटतंय ना की म्हणजे. तर हा पण ब्लाऊज मला खूप आवडलेला आहे आणि याचे मी शिवून दिलेला आहे तो, याची मी शिलाई 2000 रुपये घेतलेली आहे. तर बघू शकता किती सुंदर वाटतोय आणि किती छान आहे. तर तुम्हाला जर कोणाला करायचं असेल, मी माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नगरमध्ये राहते, कुरिअरनी पण ब्लाऊज मी घेते. तर ही बघू शकता किती सुंदर आहे. तर चला हे ठेवून देते आणि आता मी हा जस्ट एक दाखवणार आहे तुम्हाला. तर हा तिचा हळदीचा ब्लाऊज होता, आधी दाखवला तो सप्तपदीचा होता, फेऱ्यांसाठी घालणार आहे ती, आणि आत्ता दाखवते हा तिचा एंगेजमेंटचा आहे. तर याला मी वर्क वगैरे काही केलेलं नाही आहे, ही त्यांनी रेडीमेड साडी घेतली आहे, त्याच्यावरती हे वर्क वगैरे आले, फक्त मी शिवून दिले. तर हे बघू शकता हे असं आलेलं आहे. तर हे पण छान आहे आणि याला पण कप्स वगैरे आहेत. इथं आपण पायपिंग केली आहे गोल्डन कलरनी आणि हे असं, आणि इथं स्लीव्जला पण पायपिंग केली, म्हणजे अजून थोडासा लुक छान येईल यासाठी. तर बघू मस्त वाटतंय ना. तर हे असे आपले ब्लाऊज बनवून झालेले आहेत आणि तुम्हाला आता मी बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते एकदा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर पण मी आहे, मला तिथं पण फॉलो करा. आणि अजून काय सांगायचं होतं मला <laughs> तर असं होतं तुमच्या कॅमेऱ्यासमोर बोलायला लागलं की मी विसरतीये, तर त्यामुळं तर तुम्हाला डिझाईन कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कुणाला पण ari workचा क्लास करायचा असेल तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देते. तर आपली ऑनलाईन बॅच सुरू होणार आहे, तर तुम्ही त्यासाठी मला कॉन्टॅक्ट करू शकता. नगरमध्ये राहते मी, कोणाला ऑफलाईन करायचं असेल तर ऑफलाईन पण आहे, पण ऑनलाईन करायचं असेल तरी पण आहे. तर तुम्ही मी तिथं माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, तर कॉन्टॅक्ट करू शकता मला. इंस्टाग्रामवरती माझं पेज आहे Priya's fashion world म्हणून, तिथं पण तुम्ही मला फॉलो करू शकता. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते ब्लाऊज कसे येतं.
तर हा बघा इथं क्लिअर दिसते एकदम, फ्रंटला काही एवढं क्लिअर वाटत नव्हतं मला म्हणून. तर हे असं आहे, कप्स वगैरे टाकले. तर हा वाला सेकंड ब्लाऊज आहे आणि हा वाला थर्ड आहे. तर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.